सर, मी विद्यार्थी बोलतोय. सर, आमचं एवढंच म्हणणं आहे सर की एकच मिनिट, स्पीकर ऑन करतो. सर, आमचं एवढंच म्हणणं आहे की आचारसंहितेमध्ये समजा GR काढायला अडचण होत असेल, ओके, किंवा काही विद्यार्थ्यांमुळं काही विद्यार्थ्यांचा अन्याय होतोय असं जर शासनाचं म्हणणं असेल, आमची विनंती एवढीच आहे दादा की जर आचारसंहिता संपल्यानंतर GR काढला तोपर्यंत परीक्षा जर थोडी काही दिवस पुढे ढकलली तर सर्व विद्यार्थ्यांना न्याय मिळेल ना दादा. जे 10,000 डावलले जात आहेत त्यांनाही न्याय होईल आणि जे हो ना दादा. नाही दादा, पण आता त्यामुळे वयवाढीचे मुलं डावलले जात आहेत ना दादा सगळे. आम्हाला फॉर्म नाही भरता येणार दादा, फॉर्म भरलेले नाहीत दादा आम्ही. साहेब, एक्झाम झाल्यानंतर फॉर्म कसा भरता येईल परत सांगा बरं. जर परीक्षाच देता येत नसेल तर कसं होईल? एक्झाम झाल्यानंतर कसं काढता येईल ना दादा? विनंती एवढीच एक 10 दिवसाचा वेळ द्या सर, आम्ही विनंती आहे. आणि सर, सर्वत्र संभाजीनगर, वर्धा, अमरावती, लातूर सर्वत्र विद्यार्थी आहेत.
तूच बोल, तूच बोल, तूच बोल. हॅलो, ऐका ना, ऐका ना, मी स्पीकरवरून काढलाय, ऐका ना, मला वाटतं जरा तुम्ही साहेबाकडे देता का प्रयत्न करू, मी बोलणार आहे
हा
कार्यक्रम संपल्यावर. हा हा लावा बरं, ते बघू, तर बोलून तर बघतो साहेबाला.
हा पण शांत बसा. हा, शांत बसा. चल चल.
आम्ही तुमचे कायम आभारी कायम
नाही नाही, काय आभार नको, काही आभार मानू, फक्त शांत व्हा. तुम्ही सगळे एकी ठेवा, शांत राहा. लय गोंधळ, लय पोरांना बोलू नका.
दादा, त्यांना पोस्टपोन बोलायचंच नाही, 10 दिवसांचा वेळ द्या असंच म्हणून त्यांना दृष्टिकोन वेगळा होतोय.
हा हा, तुमच्या समोरच सीएम साहेबांशी बोलतो, त्याच्यावर समाधानी आहात ना?
नक्की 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 sir, thank you thank you thank you. हो चला.
हा, शांत बसा. फक्त आता एकी एकी ठेवा फक्त.
आम्ही कायम दादांचे आभारी.
बस बस. हो
तुम्ही सगळ्या पोरांना आव्हान करा की आत्महत्या करू नका, वाईट करू नका.
हा, आता तुम्ही हा,
त्यांनी काय होत नसतं. आपण संपत जातो, तो संपल का?
सोमा सोमा, पोरांना सांगा तू लीड.
काय तरी उग तो संपल का? ते जाऊ 3 लाख 5 लाख एखाद्याचं
हॅलो, हा हे मिटवायला लागलोय आता. दादांनी स्वतः निर्णय घेतला, मला स्वतः बोलायचं सीएम साहेबांच्या सोबत.
कशाला जीव देता ते आव्हान तर करा ना.
शेवटी वस्तुस्थिती वास्तव आता ही जो काही परिस्थिती बघता, वस्तुस्थिती, मुलं मुली रडायला लागल्यानंतर ना दादांनी निर्णय घेतला सीएम साहेबांशी मला बोलायचं, त्यांना मला बोलणं करून द्या म्हणून. पाहू आपण, थांबा.
वयच बसत भरून काय करायचं, भरता येत नाही.
हा, या तुम्ही हॉटेलला या. हा या हॉटेलला या तुम्ही.
काल आपण ते काल लावून धरलं सगळं,
आणि सर, आचारसंहितेत GR निघत नाही, लाडक्या बहिणीचे पैसे कसे देता येतात?
तुमची चूक आहे, सरकारची चूक आहे. काल दिवसभर
अहो, पाटेचा शपथविधी होतो त्यांचा, सगळं माहिती आहे, फक्त आपल्याला बोलता येत नाही. हात दगडाखाली सरकार आपल्याला आहे.
फक्त 10 दिवसांचा वेळ द्या, एवढीच मागणी करा या मोमेंटला.
मी काय प्रयत्न करायला लागलोय, नाही म्हणतो
तुमच्या समक्ष विचारतो आणि तुम्ही पण ऐका, स्पीकरला टाकून दादा आणि फक्त तुमच्यासाठी दादा बोलतोय.
एवढंच पर्याय आहे ना.
कारण करता येत नाही ते.
दादा फक्त या तुम्हाला लेकरांच्या हातात त्याला पाणी लावत नाही दादा.
बरं, आता याला काय पर्याय आहे का? तो ऐकत नाही म्हणल्यावर
तुम्ही एकदा शेवट आमच्यासाठी बोला बस एवढंच. सीएम साहेबांना फक्त 10 दिवसांचा वेळ द्या, नंतर GR काढा आणि नंतर एक्झाम घ्या, काही अडचण नाही.
10 दिवसानंतर एक्झाम घ्या, पण आता सांगतो, दादा बोलले तुमच्यासाठी, दादा कधीच बोलत नाही, पण दादा बोलले तरी पण त्यांना नाही ऐकलं तर शेवटी आपल्या हातात.
काही अडचण नाही. नाही, दादांचा निर्णय आमचा अंतिम असेल, आम्हाला काही अडचण नाही.
हा बस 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 बस, ठीक, हा बस बस.
आम्ही शेवटचा प्रयत्न, हो, काही अडचण नाही. हो हो,
फक्त आता दादांना जास्त वेळ उभा राहायला नको, त्यांचा निरोप आला, मीटिंग संपली की दादा खाली येऊन बोलतील, तुमच्या समोर स्पीकरवर बोलतील आणि आपण
चालतंय सर, काय अडचण नाही. नक्की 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 दादा, नक्की. हो, कारण ऑल महाराष्ट्र आंदोलन चालू आहे, इथंच नाही.
नाही नाही, इथं इथून आलाय एक तुकडा पाडू, याचं काय हा नाही तर नाही, नाही तर नाहीच म्हणले तर शेवटचा प्रयत्न करू.
नक्की नक्की दादा, thank you, आभारी खूप आभारी आहे.
एक साईड ऐक ना, एक साईडला बसा तुम्ही.
पुण्यामध्ये चालू आहे दादा.
घ्यायचं की इकडं
हा, एक साईडला तुम्ही खुर्ची बसा, आपण एक साईडला घेऊ सगळे विद्यार्थी. काय म्हणजे ते त्यांच्या दरवाज्यात सगळं होतं.
एक खुर्ची सांगा.
फक्त गर्दी करू नका, एक साईडला थांबा.
आपण पाहतोय पुण्यातली ही सगळी लाईव्ह दृश्य आहेत. आताची अपडेट आहे की या ठिकाणी विद्यार्थी आपल्या मागणीवरती ठाम आहेत आणि विद्यार्थ्यांसाठी मनोजदादा जरांगे पाटील कालपासून त्या ठिकाणी प्रयत्न करत आहेत. परंतु आता शेवटी मुख्यमंत्र्यांशी एकदा शेवटचा संवाद करण्याचा निर्णय जरांगे पाटलांनी घेतलेला आहे. कुठे कुठे बापरे. तर दादांनी सगळ्या विद्यार्थ्यांना आवाहन केलेलं आहे की कोणीही टोकाचं पाऊल उचलू नका. आपलं जीवन हे अमूल्य आहे, दादांचा सगळ्यांना संदेश आहे. काही मुलं आत्महत्या वगैरे असं काही जो विचार मनात करतायत त्यांनी कृपया तसा करू नये. दादांनी आपल्या सगळ्यांना स्पष्टपणे सांगितलेलं आहे की आपलं जीवन हे अमूल्य आहे कुठल्याही परीक्षेपेक्षा. आपलं जीवन अगोदर आहे, नंतर परीक्षा आहे, याचे भान सगळ्या विद्यार्थ्यांनी ठेवावं. आणि आता शेवटचं <clears throat> मुख्यमंत्र्याशी एकदा मनोजदादा जरांगे पाटील हे आता संवाद साधणार आहेत. थोड्याच वेळात दादांचं मुख्यमंत्र्यांशी बोलणं होईल आणि त्याच्यानंतर काय निर्णय येतो हे पाहणं गरजेचं आहे. त्यामुळं सगळ्या विद्यार्थ्यांनी संयम राखावा असंच आम्ही आपल्या सगळ्यांना आवाहन करीत आहोत. एक मिनिट, एक मिनिट दादा, साहेब साहेब साहेब, एक मिनिट
पोरं घेतली ना साईडला? हा ना, घेतली घेतली पोरं साईडला घेतली. या या भिसे साहेब, या. हे तुमचेच फक्त मीडिया, या पुढे या तुम्ही. नाही असू दे ना, पुढे जाऊ दे.
कार्यक्रम संपल्यावर, कार्यक्रम संपल्यावर.
जरा एक साईडला जा, सारखं जरा जरा हे का
सारखं थोडं मागं
जरा
त्यांना चॅनलवाल्याला घेऊन.
अडी दे, अडी दे, अडी दे, अडी दे. बरोबर आहे, आले अडी दे. हा.
आपल्यासोबत मनोजदादा जरांगे पाटील आहेत. काल तुम्ही विद्यार्थ्यांच्या आंदोलनामध्ये बसलेला होतात. आज सुद्धा सकाळपासून विद्यार्थ्यांची गर्दी आहे. विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे की जे वयवाढीचा मुद्दा आहे तो सरकारनं लवकरात लवकर मान्य करावा आणि परीक्षा जी आहे ती पुढे ढकलली जावी. कालपासून तुम्ही मंत्र्यांशी बोललेला आहात, सरकारकडून प्रतिसाद येतोय?
कालपासून प्रयत्न करतो त्या विद्यार्थ्यांचे काल फोन आले होते की आम्हाला त्या वहीचे त्यांचं आंदोलन बसू देत नाही. तुम्ही आले उद्या दिवसभर किमान जरी आपण लावून धरलं आंदोलन तरी मार्ग निघाल. काल दिवसभर आपण बसून गेल्यानंतर आपण आल्याच्यानंतर दिवसभर काल तिथं बसून प्रयत्न केले, परंतु ते आता मुख्यमंत्र्यांची मनस्थितीच गोरगरिबांच्या लेकराला न्याय द्यायची नाही, द्यायचीच न्याय नाही आहे, द्यायचाच नाही अशी त्यांची इच्छा आहे. कारण त्यातून स्पष्ट दिसतंय की देवेंद्र फडणवीस साहेब जाणून बुजून या लेकरांचं वाटोळं करायला लागले, हे स्पष्ट दिसतंय. माझं एक विनंती आहे की त्यांचं म्हणणं आहे की आम्ही या पोरांना वाऱ्यावर सोडणार नाही. मला वाटतं बघूया नंतर काय होते, कारण ते 4 तारखेची उद्याची परीक्षा ते घेणारच ते त्यांनी सांगितलं. त्यामुळं विद्यार्थ्यांनी असं माझं म्हणणं आहे की कोणाच्या लेकराचं वाटोळं होऊ नये परीक्षेमुळं, कारण काही पोरांना वाटत असेल मग आता रद्द होतंय का नाही होणार का काय होणार का पोरं ढकलणार का, त्यांनी पेपरला जाणार नाहीत, काही जण जातील, तर असं व्हायला नको. जे व्हायचं असेल ते होईल, आपण प्रयत्न करतो इथं. जर विद्यार्थी तिथं गेलेच खर्चीच व्हायला जाईल ना, झाला बदल तर पुन्हा वापस येता येईल नाही. पेपर झाले तर, पण पेपर झाले तर पेपर तर देता येतील ना, त्यांनी वाटोळं करून नाही घ्यायला पाहिजे. आता काय आहे, ही विषय थोडा वेगळा आहे आणि आमचा विषय थोडा वेगळा आहे. आपण या पोरांना भेट देण्यासाठी आलो होतो, कारण आपण काही नेतृत्व काही करत नाही आहे, कारण आपल्याला या विद्यार्थ्यांच्या शिक्षणातलं माहीत नसल्यामुळं त्यांना आधार दिला पाहिजे, बळ दिलं पाहिजे, म्हणून आपण इथपर्यंत आलोय त्यांच्या मदतीसाठी. परंतु मला तरी वाटतं की ज्यांची मनस्थिती नाही आहे ना, तर आपण त्यांच्यावर ते उदय सामंत साहेब ते मुख्यमंत्र्यांशी बोलले आणि उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांशी पण बोलले की पोरांना आपण वाऱ्यावर नाही सोडणार, पेपर घेऊन, असं त्यांनी सांगितलं. विखे पाटील साहेबांनी तेच सांगितलं, मुरलीधर मोहोळांना मंत्री महोदयांनी पण तेच सांगितलं, आशिष शेलार साहेबांनी पण तेच सांगितलं. आणि मला वाटतं आता अभिमन्यू पवार साहेबांशी बोललो, त्यांनी पण तेच सांगितलं की आपण सोडणार नाही, आता परीक्षा होणार आहे, त्यांना वाऱ्यावर सोडणार नाही. तर आता आमच्या आंदोलनात आणि यांच्या आंदोलनात फरक कसा आहे की हे एक विद्यार्थी शिकले आणि आपण जर एखादी भूमिका घ्यावा तर उद्या लोक म्हणते यांच्यावर केशी झाल्या, यांनी आडमुठी भूमिका घेतली म्हणजे मी असा पेचात आहे.
बर
त्यामुळं आपण लोकशाही मार्गाने जितकं करायचं तितकं केलंय.
बर
मुख्यमंत्री मुद्दाम करत नाही हे मात्र अंतिम सत्य त्यातलं. कारण आता तिथं जावं, पोरं येणार, पोरं आले, पोलीस गुन्हे दाखल करणार त्यांच्यावर, पुन्हा लेकरांचं वाटोळं होईल. त्याचं कारण सांगतो मी, 11 विद्यार्थ्यांवरती यांचे केस झाले तर ते पोरं रात्रभर काल दिवसभर मला सांगत होते की आमचे केस मागं घ्यायला लावा तेव्हा, म्हणजे किती घाबरले.
हां
आता ते CP साहेबाला बोलून आम्ही सांगितलं, ते म्हणले ठीक आहे आम्ही ते करून देतो.
बर.
पण पुन्हा पुन्हा त्या पोरांवरती गुन्हे दाखल होणं आणि त्यांचं करिअर खराब होतं. आमच्यावर किती होत्या, कारण आम्ही सुशिक्षित बेकार थोडक्यात शेतात काम करणारे पोर आहेत.
नाही मात्र आता मग तुम्ही असं म्हणालात की विद्यार्थी संभ्रमामध्ये आहे. एक गट असं म्हणतोय की परीक्षा व्हावी वेळेवरती, एक म्हणतोय की नाही वयवाढीचा मुद्दा जो आहे तो महत्वाचा आहे, परीक्षा पुढे ढकलली जावी. उद्या तर परीक्षा आहे, 24 तास बाकी आहेत. विद्यार्थ्यांना काय आवाहन करा? काल हजारो विद्यार्थी तुमच्यासोबत रस्त्यावरती इथे जमलेले होते, याआधी विद्यार्थ्यांनी आंदोलन केलं. विद्यार्थ्यांनी संभ्रमात राहावं की नाही नक्की?
कोणत्या संदर्भात?
म्हणजे की परीक्षा पुढे जाईल किंवा नाही काय, त्यांना अजून ठोस काहीच नाही.
नाही नाही, ते काय व्हायचं ते होईल, प्रयत्न सुरू आहेत, पुढं जाईल नाही जाईल, पण ज्याचे पेपर त्याला जायला हरकत काय?
बर
काय होईल तिथे गेल्यावर समजा रद्द झाली, तिकीटच व्हायला जाईल ना येण्या जाण्याचं, जायला हरकत काय त्याला तिथं?
बर
आणि पेपर झाले तर पेपर तरी देईल ना, म्हणजे दुहेरी वाटलं नाही होणार.
बर हां हां
त्या काय संभ्रमात राहायचे, धडक उठायचं, आपण आपली एसटी धरायची आणि तिथं आपलं केंद्र आहे तिथं पेपरला जायचं.
बर
रद्द झाली माघार येता येईल, नाही झाली तर पेपर तरी देता येईल ना.
बर बर
या भूमिकेत त्यांनी राहायला पाहिजे. मी तर कालच सांगितलं की कुणी पेपरचा असेल तर तुम्ही जा,
बर
बरोबर.
कालच सांगितलं आपण त्यांना, कारण आपण नेतृत्व नाही करत.
बर
आता त्यांच्या नेतृत्वाची काय भूमिका आहे मला नाही
बर
हो.
समजा त्यांच्या नेतृत्व करणाऱ्या पोरांचे जे कोण लीड करतंय त्यांची काय भूमिका आहे ती मला माहित नाही, ते जा म्हणते का नाही म्हणतात का काय विषय. परंतु आपण जितकं जितकं काल बोललो यांची मनस्थितीच नाही ही वाढू द्यायची.
बर
काल आपण दिवसभर आंदोलन केलंय, कारण यांचं आंदोलन परवा संपलं होतं, पोलिसांच्या माध्यमातून देवेंद्र फडणवीसांनी संपवलं होतं.
बर हां हां
त्यांचे फोन आले की किमान आजचा दिवस शेवटचा दिवस आहे, तुम्ही जरी लावून धरलं विद्यार्थ्यांसाठी तरी चांगलं होईल. म्हणून मी काल दिवसभरासाठी आलो, दिवसभर लावून धरले.
बर
आता माझी आत्ताही ग्राउंडवर जायची तयारी, पण हे पोरं येणार पुन्हा, मग पुन्हा यांच्यावर गुन्हे दाखल होऊ नये.
हां हां बर
मग ह्याच आम्हाला पोलिसांना अडवल्यावर गँग कोणची लागती, आमचे लागतेत मग मग कसे अडवतात ना मग बघतो.
हां
पण आता हे पोर मी जाणार, हे पोरं पुन्हा त्या ग्राउंडवर येणार, आता तिथं जाऊन 500 का काय पोलीस लावला असं म्हणते ना, मला माहित नाही, मी काय तिकडे गेलो नाही आणखी. आता मी जाईन बघू कोण अडीत आहे ती, मग देवेंद्र फडणवीसांना कळेन अडिल्यावर काय होतं ते मी बघतो मग काय करायचं.
हां हां बर
पण आता हे पोरं पुन्हा हे शिक्षण घेणाऱ्या पोरांचं आयुष्याचं वाटोळं होणार.
बर
कारण ते पोरं काय म्हणले मला, ते 10-11 जण केसेस झाले, आमच्यावरच्या केसेस जर मागं नाही झाल्या तर ही परीक्षा आम्ही दिली किंवा नाही दिली, दुसरी कोणती तरी देणार आहेत आम्ही, कोणची म्हणले आता मला नाही आठवत, ती कोणती तरी देणार आहेत, त्याच्यात अडचण येते कॅरेक्टर सर्टिफिकेटला, म्हणजे आमचं पुढचं करिअर गेलं, हे पण गेलं, त्यामुळे मागवणं गरजेचं आहे.
हां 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 हां.
आणि मी ते डोक्यात घेतलं, पुढं आणखीन पोरावर केसेस होऊन उगा त्यांचं वाटोळं होऊ नये, उगा.
आता तुम्ही असं म्हणालात की हां
त्यांनी 200-400 1000-500 पोरावरती केसेस करायच्या, म्हणून ह्याच्यात डायरेक्ट ऍक्शन नाही घेता येत, आमच्यात ऍक्शन घेता येत.
म्हणजे आता तुम्ही विद्यार्थ्यांना आवाहन करताय की उद्याची परीक्षा द्या.
नाही, मी आव्हान करणारा कोण?
दादा, आत्महत्येशिवाय पर्याय राहिला नाही.
मी नाही करत, कारण मी नेतृत्व नाही करत, लीड करणारे त्यांचे वेगळे पोर आहेत. फक्त मी एक.